माझ्याकडे का बघतो असे म्हणत दोघांना बांबू व फरशी मारून जखमी केले. या प्रकरणी 6 जणांवर सदर बाजार पोलिसात बुधवारी पहाटेच्या सुमारास गुन्हा नोंद झालाय. ही घटना कोनापुरे चाळ येथील रिक्षा स्टॉपजवळ घडली. अजय शंकर आवलूर, देवा करगुळे, महेंद्र वाघमारे, गणेश शासक, महेश गायकवाड, राकेश भंडारे सर्वजण राहणार कोनापुरे चाळ यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 189(2), 191(2), 190, 118(1), 115(2) नुसार गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणी दिनेश काशीनाथ घोडके वय 19 राहणार जोडभाईपेठ यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश व त्याचा मित्र साहिल नदाफ हे दोघेजण मित्र सुनील बगळे यास सोडण्याकरिता त्याच्या घरी दुचाकीवरून MH 13 CE 5859 वरून जात होते. कोनापुरे चाळ येथे उभ्या रिक्षात अजय अवलूर बसलेला होता. तो फिर्यादीचा मित्र पवन असल्यासारखा दिसल्याने फिर्यादीने रिक्षाकडे बघितले. मात्र त्या रिक्षात बसलेल्या अजयने माझ्याकडे का बघतोस अशी विचारणा केली. त्यावेळी फिर्यादीने सदर व्यक्तीस तू आमचा मित्र पवन सारखा असल्यासारखे वाटले म्हणून पाहिल्याचे सांगितले. मात्र अजय अवलूर याने बांबूने दिनेशच्या डोक्यात मारले. तसेच दिनेशचा मित्र साहिल यास इतर आरोपीपैकी एकाने रस्त्यावर पडलेली फरशी डोक्यात मारून जखमी केले. तसेच दुचाकीवर दगडे मारून नुकसान केले आहे.